जोंधळेंनी जी सैराट बनवला, ऑनर किलिंगचा जो विषय होता तो अण्णाभाऊंनी, आपण आवडी जर वाचली तर ऑलरेडी अण्णाभाऊंनी तोच ऑनर किलिंगचा जो विषय आहे तर तो.
करत आहोत. आपल्यासोबत अशी बरीच चांगली चांगली मंडळी आजपर्यंत विनंती करतो संदीप ससाणे सर यांना की त्यांनी ज्येष्ठ संपादक महावीरभाई जोंधळे यांचा महाराष्ट्राचे आघाडीचे ललित लेखक महावीरभाई जोंधळे सर, ही अनिल बर्वे सर यांचा सत्कार संदीप ससाणे सर यांनी करावा. वीणा जामकर मॅम आणि त्यानंतर घराघरात पोहोचलेल्या अभिनेत्री.
यानंतर निर्माते गिरीश पटेल सर यांचा सत्कार करावा. आशिष निनगुरकर सर यांचा सत्कार करावा. आशिष निनगुरकर सर क्रिएटिव्ह सत्कार निलेश रसाळ यांनी करावा. आपले सगळ्यांचेच काम आतुर झालेले आहेत. सो मी आता थोडीशी रजा घेतो. आणि संमेलनाची बाजू आपल्या खांद्यांवरती घेतलेली आहे आपल्या टीम सोबत ते गेले आठ वर्ष. तो संदीप ससाणे सर यांना की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार, मी संदीप ससाणे, अण्णाभाऊ साठे कार्य विभाग, महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळ आणि निर्मित आयोजन दरवर्षी राष्ट्रीय फिल्म संग्रहालय लॉ कॉलेज रोड या ठिकाणी करत आहे. मी जास्त बोलणार नाही, त्यामुळे मी जास्त काय बोलणार नाही. अण्णाभाऊ साठे, मला फार प्रश्न आले की अण्णाभाऊ साठेंचं आणि चित्रपटांचं काय योगदान, तर हेच माहीत नाही म्हणून तर हा चित्रपट वरती असे अनेक चित्रपट आहेत. फकीरा, माकडीचा माळ, आवडी, वैजंता, अशी ही साताऱ्याची तरा, कुंकू लाविते, रक्ताचा टिळा, असे अनेक चित्रपट अण्णाभाऊंच्या कादंबऱ्यांवरती दोन दशकं आली होती. आणि ते जी दशकं आहेत त्या अण्णाभाऊंच्या कादंबऱ्यांमुळे ते दशक तरले होते. ते हे सगळे चित्रपट अण्णाभाऊंच्या कादंबऱ्यांवरती आलेले आहेत. आपण जर सगळ्यांनी अण्णाभाऊंची जर कादंबरी वाचली, कुणी वाचा, सुमित्राताई भावे म्हणाल्या होत्या की फकीराची खरं तर पारायण करायला पाहिजे, इतकी फकीरा खूप चांगली कादंबरी आहे. आपण जेव्हा फकीरा वाचतो तेव्हा आपल्या समोर खऱ्या अर्थानं एक स्क्रीन प्ले उभा राहतो. बघा, कुणी जर अण्णाभाऊंचं साहित्य वाचलं असेल तर लक्षात येणार.
आठवा आंतरराष्ट्रीय अण्णाभाऊ साठे चित्रपट महोत्सव आपल्या एन एफ आयला भरलेला आहे. उद्घाटन तुमच्या आता हस्ते आहे, तर काय सांगाल याविषयी?
उद्घाटन माझ्या हस्ते म्हणून सांगायचं काही का आठवा
आठवा फेस्टिवल सांगायचं
नाही, ही प्रथा चांगलीच आहे, कारण इथे ॲक्सेसिबल आहे सगळ्यांना. प्रत्येक वेळी कुठे जाणं ॲक्सेसिबल नसतं. पण मी आता त्यांना सुचवलं आहे की खरं अण्णाभाऊ साठे शाहिरांच्या नावाने त्यांनी जी वाद्य वाजवली ते वाजवणारे ते अजून आहेत, किंवा ज्या लोककलांमधून त्यांनी शाहिरी केली त्याचा एक महोत्सव करणं, त्या लोकांचा परिचय करून देणं, हे पण मला खूप महत्त्वाचं वाटतं. नाही तर काय होतं मग ते अस्तंगतच होते.
बरोबर.
आणि आज जसं तुम्ही इथं लावले बघा, अण्णाभाऊ साठे यांच्या ए आय चित्रपट, तर मला असं वाटतं की त्यांचं खरं कार्य जे आहे ते कुठं आर्टिफिशियल इंटेलिजन्स त्याचं काय म्हणजे विकृत स्वरूप होणे तर आपल्याला पाहिजे ते, कारण त्यांचं मूळचंच काम इतकं मोठं आहे आणि ते इतकं इन्स्पिरेशन आहे लोकांना की ज्या गोष्टींनी लोक इन्स्पिराय इन्स्पायर झालेले आहेत त्या याचा पण एक महोत्सव करावा. पण आज या महोत्सवाला येताना मला आनंद तेवढ्यासाठी झालेला आहे की ते मला, कारण आम्ही त्या इथं आम्हाला माहीत लहान होतो, माहीत नव्हतं ते, पण माहिती झाल्यानंतर जे आपल्याला बघायची उत्सुकता असते आपल्या काळात झालेलं, त्या उत्सुकतेपोटी मी इथे आलेलो आहे.
तर नवीन पिढी बरीचशी आता शॉर्ट फिल्ममध्ये उतरते आणि नवीन नवीन व्यासपीठला एक मोठे व्यासपीठ मिळाले शॉर्ट अशा फेस्टिवलमुळे, तर त्या तरुण पिढी आलेली आहे. आता डिजिटलचा युग आहे आणि सगळेजण डिजिटलमध्ये बरेचसे शॉर्ट फिल्म आता येत आहेत. गोष्टी मला काय वाटतं?
याच्यात काय वाटायचा काय प्रश्न आहे? मला काय वाटायचा याच्यात काय प्रश्नच नाही ना, ते होत आहे. आता हे बघा, हे आलेत, हे पण याच्यावर करताय, याच्यावर तर एक सचिनने फिल्म केलेली आहे अख्खी. तर हे यंत्रयुगामध्ये मानवी मूल्य जपणं महत्वाचं जे आहे ते अण्णाभाऊ साठेंनी केलेलं आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळे आपण यंत्रयुगाच्या आहारी न जाता ते आपल्या चांगल्या कारणासाठी वापरण्याचा कसा प्रयत्न करता येईल हे बघावं. आपण यंत्राचे गुलाम व्हायच्याऐवजी यंत्राला आपण योग्य तऱ्हेने वापरलं पाहिजे आणि वागवलं पाहिजे असं मला वाटतं. याचा सगळ्यात आत्ताचा दुरुपयोग मला जो दिसतो तो जो अनुभवाला येतो रोज, कुठेही गेलं थोडा जरी माणूस लगेच फिरून येतो, सर सर एक फोटो घेऊ का? अरे मला कळत नाही तुम्ही की तुम्हाला स्टेथोस्कोप कुणी दिला तर तुम्ही डॉक्टर होता का? लगेच तपासायला लागता का? मग ते मोबाईल विकत घेतल्यावर तुम्हाला कॅमेरा फुकट मिळतो आणि तुम्हाला असं वाटतं फोटो काय काय कुणालाही कुठेही कसाही काढता येतो पैशासाठी. हा यंत्राचा परिणाम नको. त्याच्यापासून हे मिळालंय ते कसं वापरायचं हे शिकलं पाहिजे, याच्यावर जास्त लक्ष केंद्रित करावं असं मला वाटतं.
बरोबर, चालेल.
मग मी काय सांगणार, जास्त तरुण मुलांना विचारा, ते जास्त चांगलं सांगतील माझ्या. Thank you. त्यांपेक्षा कमी बोलले, पण त्याच्याबरोबर केवळ त्यांच्या कादंबऱ्यांवर खूप चित्रपट झाले याहीपेक्षा त्यांचं काम खूप मोठं आहे आणि ते आज कादंबरीकार अण्णाभाऊ साठे म्हणून ओळखले जातच नाहीत. ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या नावाने ओळखले जातात. त्यांनी जो आपल्याला वेगळा पाठ घालून दिलेला आहे तो या चित्रपटाच्या निमित्ताने अशी पण एक ॲक्टिव्हिटी सुरू करावी की या चित्रपटात कुठल्या प्रकारचे चित्रपट दाखवले जातील.
लोकशाहीरांचा एक प्रवास आहे, फार खडतर प्रवास आहे तो, आणि ज्या काळात केला आहे त्या काळात तो फारच खडतर होता. त्या मानाने आजचे आमचे मित्र जे ललित कला केंद्रातनं ग्रामीण याच्यातनं आलेले आहेत आणि ज्यांनी खरोखर उत्तम सिनेमे दिले, म्हणजे नागराजने तर दिलाच, पण हाडवळ्यांनी पण आधी दिला होता, नंतर स्थळ नावाचा आत्ता सिनेमा, खूप सिनेमे आत्ता अलीकडे पाहिलेले आहेत की वेगळ्या तऱ्हेचे अनुभव घेऊन या माध्यमातनं ते लोकांशी संवाद साधत आहेत. तर लोकशाहिरांनी ज्या काळात काम केलं आणि जे काम केलं तशा प्रकारचं काम करून एक निदान चित्रपटाचं सेक्शन असावं की जे लोकशाहिरांसारखं काम इतर समाजातल्या दुर्लक्षित वर्गांनी करून ते चित्रपटातनं मांडलेलं आहे असं दाखवलं होतं. त्याला या नावाला अधिक समर्पकता जास्त येईल आणि अनेक चित्रपट महोत्सव.
या काय बोल?
थोडं फेस्टिवलबद्दल आणि आपल्या सिनेमाबद्दल थोडंसं बोला.
ओके. नमस्कार, मी वीणा जामकर. आज मी N F A I Pune येथे अण्णाभाऊ साठे चित्रपट महोत्सव यासाठी आलेली आहे आणि अण्णाभाऊ साठेंवर फिल्म फेस्टिवल भरवला जातो ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. माझे अतिशय आवडते लेखक आणि इतके महान कादंबरीकार लेखक आज त्यांच्या नावाने चित्रपट महोत्सव भरवला जातो ही आमच्यासाठी फार अभिमानाची गोष्ट आहे. आणि ह्या फेस्टिवलच्या आयोजकांना आणि सगळ्यांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा आणि असाच हा फेस्टिवल जास्तीत जास्त मोठा होत जावो आणि वृद्धिंगत होत जावो ही मनापासून प्रार्थना. येस, आज पहिल्यांदाच या चित्रपट ह्या फिल्म फेस्टिवलचं ओपनिंग माझ्या एका हिंदी सिनेमानी होतंय. राही अनिल बर्वे दिग्दर्शित मयसभा हा चित्रपट, त्याच्यात मी काम केलंय आणि आता लवकरच त्याचं प्रदर्शन सुरू होईल. तुंबाडनंतरची राहीची ही दुसरी कलाकृती ज्याच्याबद्दल लोकांना भरपूर उत्सुकता आहे आणि खूपच छान मिस्टिरियस आणि अतिशय पकडून ठेवणारी आणि एका वेगळ्या जगात घेऊन जाणारी अशी ही फिल्म आहे. त्यामुळे त्यातले परफॉर्मन्सेस, त्यातलं व्हिज्युअल्स आणि कॅरेक्टर्स हे सगळंच फार इंटरेस्टिंग झालंय आणि आज पहिल्यांदा सगळ्यांसमोर स्क्रीनिंग झाल्यानंतर काय लोकांच्या प्रतिक्रिया आहेत त्या जाणून घेण्यात आम्ही खूप उत्सुक आहोत.
मला खूप आनंद होतोय. मी गेली वीस वर्ष मराठी चित्रपट, short films, T V, cinema, नाटक याच्यात काम करते आणि गेल्या वीस वर्षामधला हा हा जवळजवळ येत जाणारा हा सुवर्णकाळ आहे. खूप हे मला फील होतं, कारण मी जेवढ्या नवीन दिग्दर्शकांना, लेखकांना भेटते किंवा आत्ताचे जे चित्रपट निर्मिती इतकी ओपन झाली आहे, त्याच्यात एक फ्रीनेस आला आहे, बंधनं फार कमी झालीत लेखकांवर आणि दिग्दर्शकांवर आणि वेगवेगळ्या गोष्टी घेऊन लेखक दिग्दर्शक बाहेर येत आहेत. शॉर्ट फिल्म्स तर तर म्हणजे ते एक एक वेळ होती जेव्हा मी शॉर्ट फिल्म्स करायचे आणि ती कुठे दाखवायची ह्याचा प्रश्न पडलेला असायचा आणि दोन दोन चार चार पाच पाच वर्ष ती फिल्म कोणाला बघायला मिळायची नाही. आज एवढे प्लॅटफॉर्म्स उपलब्ध आहेत आणि सगळीकडे त्या शॉर्ट फिल्म्ससाठी जागा आहेत, फेस्टिवल्स आहेत आणि वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स आहेत. त्यामुळे अगदी सुंदर छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा मांडता येतात लेखकांना, दिग्दर्शकांना. त्याच्यामुळे खूपच चांगला प्लॅटफॉर्म आहे. मला कुठलाही संदेश द्यायचा नाही, rather I am very very happy, कारण ही जी नवीन जनरेशन आहे ही अजून जास्त सिनेमाला घेऊन स्किलफुल आहे, त्यांना सिनेमा जास्त कळतो, त्यातलं लिखाण म्हणा, प्रत्येक गोष्टीबद्दल हे आधीच्या दिग्दर्शकांपेक्षा थोडे जास्त सजग आहेत, हे मला प्रकर्षाने जाणवतं. And I am so happy की मी सुद्धा या काळामध्ये आहे, काम करते. सो नक्कीच या सगळ्याचा कलाकार म्हणून आम्हाला खूप उपयोग होतो.
अण्णाभाऊ साठेंच्या नावा त्या फेस्टिवलच्या उद्घाटनाच्या निमित्तानं व्यासपीठावर जमलेले मोहन आगाशे सर, वीणाताई बर्वे, सांगायची गोष्ट अशी आहे, मी रिपिटेशन करत नाही कारण बरीच वर्ष अग्रलेख लिहिण्याचं काम केल्यामुळं मर्यादित ठिकाणी तेवढा बसवावा लागतो हे माझ्या पक्क रक्तात भिनलेलं आहे. तर मी फार वेळ घेणार नाही, पण सुरुवात कशी झाली माणसाची, की माणूस घडतो म्हणजे काय, माणूस विचाराला बांधल्या जातो म्हणजे काय. तर मी सदुसष्ट अडुसष्टच्या काळात जेव्हा मुंबईला होतो तेव्हा अण्णाभाऊंना बघता आलं, अण्णाभाऊला ऐकता आलं, अण्णाभाऊच्या हातानं पडलेली हलगीवरची थाप पाहिली, त्या काड्या मोजल्या आणि त्या काड्याच्या आवाजातून मी जागर घातला. मी माझ्या मनाला जागर घातला. तो जागर घालण्याचं कारण म्हणजे अण्णांचा विचार.
माणूस घडतो कसा, मा-, मा-, मानवता शोधायची कशी आणि ती वाढवायची कशी, ही अण्णाभाऊंनी आम्हाला मुंबईत असताना अतिशय तरुण वयात शिकवलं. त्याबद्दल मी त्यांचा अतिशय आभारी आहे.
हा, ओके.
फेस्टिवल आहे काय?
काय?
Okay okay.
Sir, समोर पाहून बोलायचं.
हा.
नाव सांगा सर तुमचं, डेजिग्नेशन सांगा आणि सुरू करा.
हा, सुरू.
नाव सांगा, डेजिग्नेशन सांगा, पद सांगा आणि मग सुरू करा.
हा, ओके.
बोला.
नमस्कार, मी संदीप ससाणे. यावर्षी होत असलेल्या आठव्या अण्णाभाऊ साठे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा आयोजक आणि दिग्दर्शक. महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग, महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळ तसेच निर्मिती मीडिया सोल्युशन्स यांच्या आयोजनातून होत असलेला हा आठवा अण्णाभाऊ साठे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव पुण्यामध्ये राष्ट्रीय फिल्म संग्रहालय, लॉ कॉलेज रोड येथे सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबर रोजी सकाळी नऊ ते संध्याकाळी नऊ या वेळेत होणार आहे. सदर महोत्सवामध्ये संपूर्ण जगभरातून अनेक फिल्म्स आलेल्या आहेत. आपल्याकडे यावर्षी टोटल एकशे फिल्म एकशे पन्नास फिल्म्स आल्या होत्या, त्यापैकी सत्तर फिल्म्सची निवड झालेली आहे. या महोत्सवाचं यावर्षीचं अतिशय महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की ए आय चित्रपटात ए आय फ्रेमच्या माध्यमातून आपण अण्णाभाऊंचा जीवनपट या महोत्सवामध्ये दाखवणार आहोत. दुसरी गोष्ट अशी आहे, यावर्षी या महोत्सवामध्ये राही अनिल बर्वे यांचा जो तुंबाड आला होता, अतिशय फेमस असा चित्रपट होता, त्या दिग्दर्शकाचा यावर्षी मायासभा नावाचा चित्रपट, या चित्रपटाने सदर महोत्सवाचं ओपनिंग होत आहे सकाळी साडे अकरा वाजता सव्वीस डिसेंबरला. त्याच्यानंतर सु सुनील सुकथनकर सरांचं ऋतिक घातविक या चित्रपटावरतीही लेक्चर होणार आहे. महाराष्ट्र शासनाचे जे संचालक आहेत जे एम डी, ते या महोत्सवाला उपस्थित राहणार आहेत रविवारी आणि ते सुद्धा या महोत्सवामध्ये महाराष्ट्र शासनाच्या योजना आणि चित्रपट या संदर्भाने बोलणार आहेत. रविवारी अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आहे. आपण दरवर्षी विद्रोही सांस्कृतिक चळवळ आणि अण्णाभाऊ साठे चित्रपट महोत्सव समिती या समितीच्या मार्फत देत असलेला निळूभाऊ फुले कलाकार कार्यकर्ता पुरस्कार यावर्षी महाराष्ट्राचे लोकप्रिय अभिनेते सन्माननीय मकरंदजी अनासपुरे यांना जाहीर झालेला आहे आणि त्यांना तो पुरस्कार आपण रविवारी अठ्ठावीस डिसेंबरला संध्याकाळी सहा वाजता राष्ट्रीय फिल्म संग्रहालय या ठिकाणी त्यांना आपण तो सन्माननीय आळेकर सर, सतीश आळेकर सर यांच्या हस्ते प्रदान करणार आहोत. या पुरस्कार वितरण सोहळ्याला सुनील सुकथनकर, उमेश कुलकर्णी, मकरंद अनासपुरे, सतीश आळेकर सर असे अनेक मान्यवर मंडळी या महोत्सवामध्ये उपस्थित राहणार आहे. सर्व रसिकांना विनंती आहे, प्रेक्षकांना विनंती आहे की सदर महोत्सवामध्ये अतिशय जगभरातून ग्रेट फिल्म्स आलेल्या आहेत. तुम्हाला वेगवेगळ्या फिल्म्स पाहता येतील. सदर महोत्सव हा सर्वांसाठी मोफत व खुला आहे. फक्त आपल्याला क्यू आर कोडद्वारे रजिस्ट्रेशन करायचंय आणि या महोत्सवाला उपस्थित राहायचंय. धन्यवाद.